आपल्या कोल्हापुरात एक अशी शाळा आहे जिथल्या विद्यार्थ्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांव्यतिरिक्त विविध परदेशी भाषांचं शिक्षण दिलं जात आहे. देशभरात भाषेवरून वातावरण चांगलंच तापलेलं असताना कोल्हापुरातील ही शाळा नक्कीच आदर्श ठरत आहे. पाहुयात हा खास रिपोर्ट.
ही दृश्य कोणत्याही परराज्यातील किंवा परदेशातील नसून ही दृश्य आहेत जगात भारी कोल्हापुरी अशी ओळख असलेल्या कोल्हापुरातील. कोल्हापुरातील पट्टणकडोली येथली अनंत बाल विद्या मंदिर शाळा. या शाळेतील विद्यार्थ्यांना चक्क विदेशी भाषांचं शिक्षण दिलं जात आहे. जर्मन, रशियन, जापनीज या भाषांसह विविध 7 भाषांचं शिक्षण येथील विद्यार्थी घेत आहेत. विद्यार्थ्यांकडून विदेशी भाषेचे धडे येथील शिक्षक गिरवून घेत आहेत. इतकंच नव्हे तर या शाळेतील विद्यार्थी केवळ मराठी भाषेतूनच नव्हे तर चक्क रशियन आणि जर्मन भाषेत देखील प्रार्थना म्हणतात. पहिलीपासून बाराखडीचे धडे गिरवणाऱ्या या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे भाषा शिकायला मिळते. मुलांना आपल्या शैक्षणिक भाषेसह विदेशी भाषांचं शिक्षण मिळत असल्यानं पालकांचा देखील या शैक्षणिक उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतोय. शालेय शिक्षणाबरोबरच आपल्या शाळेतील मुलं जागतिक पातळीवर टिकली पाहिजेत या हेतूनं संस्थापक शिरीष देसाई यांनी शिक्षकांसमोर विदेशी भाषा शिक्षणाची संकल्पना मांडली.
आमच्या संस्थेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष श्री शिरीष देसाई यांच्या कल्पनेतून ही संकल्पना साकारलेली आहे. त्यांनी ज्यावेळी बाहेर विद्यार्थी आपले ग्लोबलायझेशनमुळं परदेशामध्ये शिकण्यासाठी जातात किंवा नोकरीसाठी जातात आणि तिथं जी काय स्थानिक भाषा आहे त्या भाषेचं समस्या त्या विद्यार्थ्यापुढं असते आणि म्हणून या विद्यार्थ्यांना या बालपणीच जर का या परदेशी भाषेची भीती जर का कमी झाली तर ही मुलं ते जॉबसाठी असेल किंवा एज्युकेशनसाठी असेल ते ज्यावेळी बाहेर जातील त्यावेळी आपोआपच त्यांच्या मनातील भीती कमी होईल.
त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा या परदेशी भाषांचा या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूने त्यांनी ही संकल्पना आमच्या सगळ्या शिक्षकांच्या समोर मांडली.
ही कल्पना सत्यात उतरवण्यासाठी शिक्षकांनी सुद्धा या उपक्रमाचं स्वागत करत शिवाजी विद्यापीठातून विदेशी भाषेचं शिक्षण घेतलं.
तर या सगळ्यांनी विद्यापीठाचे 6 महिन्याचे, 1 महिन्याचे कोर्सेस करून त्यांनी स्वतः त्या भाषेचं ज्ञान आत्मसात केलं आणि त्या विद्यार्थ्यांना आपण आता गेली 3 वर्ष ज्ञानदान करत आहोत.
गेल्या 3 वर्षांपासून या शाळेत मराठी, हिंदी, इंग्रजी या सक्तीच्या प्रादेशिक भाषांसोबतच पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना कन्नड, पाचवीच्या विद्यार्थ्यांना मोडी, सहावीच्या विद्यार्थ्यांना रशियन, सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांना जर्मन आणि जापनीज भाषेचं शिक्षण दिलं जात आहे. तेही आपल्या माय मराठीला कुठल्याही प्रकारची ठेच न पोहोचवता.
आपली मराठी भाषा असेल, त्याचं पावित्र्य आणि जी मातृभाषा आहे म्हणून याला कुठंही ठेच न लागता त्याच्याबरोबरच विद्यार्थ्यांना एक वेगळी गोष्ट मिळावी किंवा वेगळ्या भाषेचं ज्ञान त्यांना व्हावं या हेतूने आपण हे उपक्रम सुरू केलेला आहे.
राज्यात आणि देशभर भाषेवरून वातावरण चांगलंच तापलेलं असताना कोल्हापुरातील ही शाळा नक्कीच सर्वांसाठी एक आदर्श ठरतीये. Shrikant Patil, NewsUncut, Kolhapur.
किल्ला बेळकिल्ला तळ तळ होईतद ಕಂಚಲ್ಲ ತಾಮ್ರಲ್ಲ ಮೀರಿ ಮೀರಿ ಮಿಂಚಿರ್ತದ ಮೀರಿ ಮೀರಿ ಮಿಂಚಿರ್ತದ ಏನ ಕೋಡ ಏನ ಕೋಡ ಏನ ಕೋಡ ಏನ ಕೊಡವಾ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಮಾಟ ಎಂತ ಚಂದದ ಕೊಡವ.